त्या उलट असं झालं की उद्धवजींचे जे नगरसेवक निघून गेले होते, अगदी त्यांच्या हातात काहीतरी बावीस तेवीसच कॉर्पोरेटर होते दोन हजार सतराचे. तसं असताना त्यांनी डायरेक्ट पासष्ट ते सदुसष्टपर्यंत उडी मारणं हा गेन आहे खऱ्या अर्थानं, फायदा आहे त्यांचा आणि त्यांनी तो घडवून आणला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे संपले, त्यांचा पक्ष संपला असं आता यापुढे कोणी म्हणू नये, कोणी समजू नये. हा माणूस प्रचंड शातीर, दिमाग, चाणाक्ष, चतुर असा असल्यानं तो कधी कुणाचा गेम करेल हे सांगता येत नाही. मित्रो नमस्कार. महानगरपालिका निवडणुका संपल्या, त्यांचे निकाल लागले, मतदानाचा दिवस, त्यानंतर दुसरा दिवस निकालाचा. दोन दिवस मुद्दाम विश्रांती घेतली होती की या दोन दिवसांमध्ये जे काही घडतंय ते शांतपणे पाहायचं, सगळ्या परिस्थितीचं आकलन झाल्यानंतर त्यावर बोलायचं हे मी ठरवलेलं होतं. कारण काही लोकांनी उत्साहाच्या भरात ज्या पद्धतीनं जे काही निकाल लागलेत त्या निकालांवर आपापली मतं प्रदर्शनं करून ते मोकळे झालेले आहेत. पण या निकालांचे जे काही अर्थ आहेत ते शांतपणे जर तुम्ही विचार केले तर त्या प्रत्येकाचे अर्थ हे फार वेगवेगळे निघत आहेत. जो काही हा सपाट बातमीमधली बात आणि मी जो हा काही जो काही परस्पर संबंध आहे तो सातत्यानं तुमच्यासमोर मांडण्याचा जो सपाटा मी म्हणालो की मागच्या कित्येक वर्षांपासून सुरू आहे तो अखंड राहावा, अविरत राहावा यासाठी आमच्या प्रेक्षकांना किंवा ऐकणाऱ्यांना ते एकांगी वाटू नये किंवा सातत्यानं काहीतरी त्यात एकसुरीपणा येऊ नये, त्यासाठी जी काही विश्रांती घ्यायची असते, जे काही थांबायचं असतं ते थांबणं गरजेचं असतं. म्हणून दोन दिवस थांबलो होतो. सगळ्यांना बघत होतो, ऐकत होतो, काय काय चाललंय ते सगळ्या गोष्टी नजरेसमोरून घालत होतो. तेव्हा प्रकर्षाने जाणवलेली एक जी बाब होती ती अशी की ज्या पक्षाला, राजकीय संघटनेला दोन हजार बावीसपासून आपण शिल्लक सेना म्हणून हिणवत आलो आहे, कारण त्या पक्षामध्ये कोणी शिल्लक राहतच नाही आहे. म्हणजे जो तो उठतोय तो पक्ष सोडून जातोय, कोणी भारतीय जनता पक्षात जातोय. आधी तर अर्धा अधिक पक्ष एकनाथ शिंदेंनी रिकामा केला होता, जे पक्षांतर महासत्तांतर झालं राज्यात त्यावेळेला, आणि त्यानंतर आमदार गेले, खासदार गेले, नगरसेवकही रिकामे झाले. असं सगळी परिस्थिती असताना मग जे काय उरले सुरले जे होते, जे शिल्लक राहिले होते, त्या शिल्लक लोकांची जी काही सेना, जी संघटना म्हणून शिल्लक सेना असं आपण ज्या पक्षाला म्हणत होतो त्या पक्षाचा जो काही नेता आहे तो किती बिलंदर आहे, तो किती आतल्या गाठीचा आहे, कारस्थानी आहे, तितकाच चतुर आहे, हे सातत्यानं सांगत आलेला माणूस मी आहे. म्हणजे खुणशी असणं, एखाद्याबद्दल मनात अडी बाळगून असणं आणि वरवर अगदी असं संयत चेहरा, संयमी वागणं आणि शांत वगैरे असं जे काही स्वभाव हे जे काही दाखवलं जातं ते प्रत्यक्षात तसं नाही आहे. आणि उट्टे काढायचं किंवा बदला घेण्याचं जे काही तंत्र आहे ते तंत्र अगदी बेमालूम आहे. हा माणूस कोण, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांचा पुत्र म्हणून आम्ही त्यांना उद्धवजी हे आदरार्थी संबोधन आजवर देत आलोय. या उद्धवजींनी स्वतःच्या पक्षाला ज्या पद्धतीनं हिणवलं गेलं शिल्लक सेना, तो शब्द पुसून टाकलाय अक्षरशः या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत. आता अनेक जणांनी सांगितलं की एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका होत्या आणि त्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीचे जे काही निकाल लागले त्या पार्श्वभूमीवर जर शिवसेनेचा म्हणजे shivsena उबाठा गटाचा जर परफॉर्मन्स लक्षात घेतला तर ठाकरेंना संपवलं की भारतीय जनता पक्षानं. पण याच ठाकरेंनी एकोणतीस महानगरपालिकेमधल्या किती महानगरपालिका या गांभीर्यानं लढल्या होत्या याचाही आपण विचार केला पाहिजे. आता झालंय असं की त्यांना त्यांचं अस्तित्व ज्या महानगरपालिकेतून मिळणाऱ्या रसदीवर अवलंबून आहे त्याच्याबद्दल पूर्णपणे एक अवेअरनेस होता. त्यामुळे त्याच महानगरपालिकेवर अगदी गांभीर्यानं आणि एकदम सचोटीनं प्रयत्न जे त्यांनी केले त्या महानगरपालिकेत त्यांना मिळालेलं यश हे निर्विवादपणे उजवं ठरतंय आणि ते लक्षणीय आहे. कुणी त्याला काही म्हणू, आमचे मित्र सुशील कुलकर्णी यांनी तर त्यांना असराणी म्हणून संबोधलंय. आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बचे हुए मेरे पीछे आओ. हा शोलेतला जो असराणी आहे तो असराणी काही काळापुरता तरी उद्धव ठाकरेंचं प्रतिरूप म्हणून ओळखला जाऊ शकत होता, तशा उपमा त्यांना देता येत होत्या. आजच्या घडीला उद्धव ठाकरेंची प्रतिमा काय आहे किंवा उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व काय आहे, तर ते मुंबई महानगरपालिकेत त्यांना मिळालेल्या जागा. आजही किमान मुंबईतला मराठी माणूस हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला आहे. जे सगळा शंभर टक्के जो काही मराठी मतदानाचा टक्का आहे तो जरी उद्धव ठाकरेंना मिळाला आहे असं आपण म्हणू शकत नसलो तरी या मराठी मतांमध्ये जे काही त्रिभाजन विभाजन होणार होतं ते विभाजन त्रिभाजन टळलं आहे आणि बऱ्यापैकी जिथं जिथं उबाठाचे उमेदवार उभे होते तिथं तिथं एक व्यवस्थित असं मतदान हे त्यांच्या उमेदवारांना झालेलं आहे. तर हा फायदा ज्या पद्धतीनं उद्धवजींना झाला तो यापूर्वीच्या निवडणुकांमध्ये का होत नव्हता याचा शोध त्यांनी स्वतःच घेतला होता आणि त्यांच्या लक्षात आलं होतं की ज्या तीन सेना आता आहेत, दोन हजार बावीस नंतर शिंदेंची shivsena ज्या पद्धतीनं राजकीय क्षितिजावर आली आणि ज्या पद्धतीनं एक वोट शेअर त्यांच्याकडे वळलेला आहे आणि ते लढवत असलेल्या जागा त्या त्यातून त्यांना मिळालेलं यश याचं पर्सेंटेज नेहमी म्हणजे जो स्ट्राईक रेट आपण म्हणतो तो नेहमी हाय राहिला. यंदा तोही ढासळला. त्यामागचं कारण म्हणजे अगदी चाणाक्ष बुद्धीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाच्या माणसानं जे काही पावलं उचलली होती, ज्या काही सोंगट्या आपल्या राजकीय पटावर मांडल्या होत्या, त्या त्यांनी व्यवस्थित त्या प्रत्येक सोंगट्यांची मूव केली आहे, प्रत्येक चाल त्यांनी मोजून मापून आखली आहे आणि त्याचं यश त्यांच्या पदरात पडलेलं आहे. आता हे माझं जे विश्लेषण आहे, मी जे काही बोलतोय ते कदाचित आमच्या बहुसंख्य प्रेक्षकांच्या पचनी पडणार नाही, कारण हे माझी जी काही प्रेक्षक संख्या वर्ग जो आहे तो सगळा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचाराचे, हिंदुत्ववादी विचारांचे लोक आहेत. आणि आम्ही जेव्हा या विरोधी जी मतं मांडणारी मंडळी आहेत, ज्यांचं हिंदुत्व हे असं खुंटीवर टांगलेलं वगैरे आहे, त्यांच्यावर जेव्हा टीका करतो शेलक्या भाषेत, तर त्या टीकाच उचलून धरल्या जातात. चुकून माकून जर असं मी कौतुक केलं त्या विरोधकांचं तर निश्चितच त्याचा फटका बसतो, म्हणजे त्याला व्ह्यूज मिळत नाही किंवा कमेंट्समध्ये उलटी सुलटी विधानं येतात. पण जे तुम्हाला दिसतंय ना ते मांडणं, म्हणजे मी माझं मत मांडतोय, त्याच्याशी तुम्ही सहमत असालच असं नाही, पण जर नीट विश्लेषण केलं, जर तुम्ही कान डोळे हे उघडे ठेवले आणि मेंदूकडे जाणाऱ्या ज्या वाटा आहेत ना, त्या वाटांवर विजयाचा उन्माद जो काही पसरलेला आहे त्यामुळं तिकडं जी काही सत्य घटना आहे ती पोचत नाही आहे. ती जर जरा बाजूला केली, तो उन्माद बाजूला केला, तर आपल्या लक्षात येईल की हे धोके आहेत. खरं तर आपण मिळालेल्या तात्कालिक विजयांवर खुश होऊन ज्या पद्धतीनं आनंदाने नाचतोय, कालपासून आपण ढोल ताशांच्या किंवा बँजोच्या त्या निनादामध्ये कार्यकर्त्यांचा जो काही जल्लोष पाहतोय, रस्तोरस्ती पडलेला गुलाल आज सकाळी दिसला, तो एक वेळ ठीक आहे, आनंद व्यक्त करून झाला असेल तर आता जरा भानावर यायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टींमागचा जो काही सारासार विचार जो आहे, संख्याबळ जे आहे, त्याच्यावर जरा आपण गांभीर्यानं बघायला हवं. कारण खरं तर आता म्हणाल तुम्हाला काय गरज आहे, कारण पुढची तीन वर्ष तर कुठल्या निवडणुका लागणार नाही आहेत, त्यामुळे या निवडणुकांचा परिणाम कितपत होणार आहे पुढच्या निवडणुकांवर किंवा एखाद्या राजकीय पक्षाच्या वाटचालीवर. तर मित्रो, तीन वर्ष सहज निघून जातील वगैरे हे एका बाजूला ठेवा, पण आज मुंबई महानगरपालिकेवर महायुतीची एक हाती सत्ता येणं हे किती गरजेचं होतं. कारण मुंबईचा जो काही विकास जो महायुती सरकारनं, डबल इंजिन सरकारनं जो चालवला होता, त्याला जर महापालिकेतली सत्ता मिळाल्यानंतर इथे भारतीय जनता पक्षाचा किंवा शिवसेनेचा महापौर, स्थायी समिती अध्यक्ष बसल्यानंतर जे ट्रिपल इंजिनची जोड मिळणार होती ती मिळणार आहे आता, नाही असं नाही. पण आता हे सगळं करत असताना तुमच्या विकासाच्या आड येण्याची ताकद निर्माण झालेला एक पक्ष महापालिकेत तुमच्यासमोर विरोधी म्हणून विरोधी बाकांवर बसणार आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता उपद्रव मूल्य संपलेले लोक तुम्हाला त्रास देऊ शकत नाहीत, पण ज्यांच्याकडे एक बऱ्यापैकी मॅन्डेट असलेलं किंवा एक संख्याबळ असलेलं एक उपद्रव मूल्य जेव्हा तुमच्या समोर असतं ते तुम्हाला त्रास देऊ शकतं. आणि महानगरपालिकेतली पुढची पाच वर्ष, मुंबई महानगरपालिकेतली पाच वर्ष ही सातत्याने अशा खडाजंगीची होणार आहेत, याचं हे एक जिथं जागतं उदाहरण आहे. उबाठा सेनेला ज्या जागा मिळालेल्या आहेत त्या जागा या मुंबई शहराच्या विकासाच्या आड येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं आम्ही जिंकलो आम्ही जिंकलो या उन्मादात किती उडत राहायचं याचा आपण आता या क्षणी विचार केला पाहिजे. आणि मी तरी किमान माझ्या तरी या पुढच्या विवेचनामध्ये उबाठा सेना या पक्षाला शिल्लक सेना हे संबोधन मी वापरणार नाही आहे, कारण ते शिल्लक नाही राहिलेत आता, ते एका स्ट्रॉंग अशा संख्येनं पुन्हा वर आलेले आहेत. आता त्यांनी त्यांच्यावर लागलेला जो काही एक विशेषणाचा डाग आहे तो पुसून काढलेला असला तरी त्यामागे त्यांनी चतुराईने बऱ्याच लोकांना हाताशी धरलेलं आहे, वापरलेलं आहे. आणि त्या वापरण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही घटक होता तो होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आता अनेकांना मी हे जे काय सांगतोय बोलतोय ते पटणार नाही, पण हे सांगावं लागतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक मोठा घटक होता जो शिवसेनेची मतं मोठ्या प्रमाणावर खात होता. कुठल्याही वॉर्डमध्ये जिथे अगदी छोटी मतदारसंख्या असते, काटेकी टक्कर होते, तिथं असलेल्या मराठी मतांचं विभाजन त्रिभाजन जे असतं ते झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला जी मतं अपेक्षित असतात ती न मिळाल्यामुळे जो काही परप्रांतीय किंवा इतर भाषिक मतदारांचा टक्का आहे तो वाढतो आणि तिथे एक वेगळाच पक्ष जिंकून येतो. हा जो काही अनुभव आहे ना तो सर्वसामान्य माणूसही सांगू शकतो, म्हणजे त्याला राजकीय विश्लेषक किंवा राजकीय पंडितांनी सांगावं असं काही नव्हतं. आणि ही गोष्ट उमजलेला, कळलेला, समजलेला माणूस म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. राज ठाकरेंना ही गोष्ट कळली नव्हती का? तर कळली होती. पण राज ठाकरेंचं जे उपद्रव मूल्य आहे ते संपवावं, त्यांना आपल्या सोबत घ्यावं आणि त्यांच्या मतदारांच्या किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं हे जे काही विभाजन आहे ते टाळलं जावं आणि ते टाळल्यानंतर तिथला विजय हा सोपा करून घ्यावा, हे अगदी साधं सोपं गणित या ठाकरे बंधूंच्या युतीच्या मागे होतं. त्यामुळेच उद्धवजींनी स्वतः पुढाकार घेऊन ही युती घडवून आणली होती. सुरुवातीपासून आपण बघत आलो की राज ठाकरे काहीसे त्रयस्थ, तटस्थ आणि चेहऱ्यावर कुठलाही भाव नसलेल्या निर्विकार चेहऱ्याने बसलेले असायचे आणि उद्धव ठाकरे अतिशय उत्साही आणि अशा सळसळत्या चैतन्याने भरलेले आणि ही कधी युती जाहीर होते, कधी मी बोलतोय आणि असं करू तसं करू, हा सगळा जो उत्साह उद्धव ठाकरेंचा दिसत होता तो याचसाठी होता. पण यांना सोबत घेऊन आपल्या मतांचं विभाजन टाळून आपलं जे काही संख्याबळ आहे ते वाढवून घ्यायचं, मग त्याचबरोबर आपली जी काही मतं आहेत ती मात्र मनसेच्या पारड्यात पडू द्यायची नाहीत याचा बरोबर असा जो काही एक सापळा लावण्याचा जो काही प्रयत्न होता तो उद्धवजींनी केला होता. कारण मनात अढी असणं, कुठेतरी कद्रूपणा, कारस्थानीपणा, खुनशीपणा यामुळे काय आहे की डोक्यात जे असतं ते जात नाही. राज ठाकरेंबद्दल असलेली अढी उद्धवजींच्या मनातली ती पूर्णतः गेली आहे का, किंवा अगदीच ते भाऊ भाऊ म्हणून पुन्हा एकत्र आलेत का, चेहऱ्यावरती ते दाखवत नाहीत. हा अनुभव आहे आजवरचा, त्यांच्या चेहऱ्यावर जे दिसतं तसं आत नसतं. आणि यातूनच त्यांनी राज ठाकरेंचा गेम केलेला आहे, हे माझं पहिलं निरीक्षण आहे. त्यांनी व्यवस्थितरित्या मनसेची सगळी मतं आपल्याकडे कशी ट्रान्सफर होतील याची काळजी घेतली, पण शिवसेनेची, shivsena उबाठा गटाची जी काही मतं होती ती मनसेच्या उमेदवारांना ट्रान्सफर झालीच नाहीत. मुळातच जागा वाटपामध्ये तीन पट जास्त जागा या उबाठा सेनेनं घेतल्या होत्या आणि जो काही एक पट पन्नास पा पन बावन्न त्रेपन्न काही जागा ज्या लढवल्या मनसेनं, त्या तुलनेत त्यांचे उमेदवार किती निवडून आले असते. जर आपण पन्नास जागा लढवल्या तर एक पन्नास टक्के विजयाची खात्री आहे, किंवा आता दोन ठाकरे बंधू एकत्र आलेत, ठाकरे ब्रँड ब्रँड ज्याला आपण म्हणत होतो, त्यामुळे जर दोन्ही गटांना फायदा झाला तर यांना त्या पन्नासमधले पंचवीस तरी निवडून येणं गरजेचं होतं. आणि सगळ्यांना वाटत होतं की मनसेचे किमान वीस ते बावीस उमेदवार निवडून येतील. आज संजय राऊत त्यांच्या पत्रकार परिषदेत पण म्हणाले की मनसेचे बावीस ते तेवीस उमेदवार निवडून यायला हवे होते, ते आले नाहीत. त्यामागे कोण होतं, राजसाहेबांचा गेम कुणी केलाय हे जगजाहीर आहे मित्र. पण ते आता वरवर काहीतरी वेगळंच दाखवलं जातंय. राज ठाकरे उघडपणाने खुलेपणाने असं काही आता बोलणार नाहीत, कारण आता ही जी काही ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, जे काही मनोमिलन झालेलं आहे, हा ब्रँड ब्रँड म्हणून जो काही चालवला गेला होता तो ब्रँड जर खराच अस्तित्वात असता ना ठाकरे नावाचा, तर मग उद्धव ठाकरे या नावाला जर आज एवढी मतं पडतायत आणि एवढ्या सीट्स त्यांच्या निवडून येतात, तर राज ठाकरे नावाला फक्त सहा जागा का मिळाल्या? मागच्या वेळेला त्यांना सात जागा होत्या, यावेळेला त्यांना फक्त सहाच जागा मिळाल्या, म्हणजे त्यांचं नुकसान झालं एका जागेनं. त्या उलट असं झालं की उद्धवजींचे जे नगरसेवक निघून गेले होते, अगदी त्यांच्या हातात काहीतरी बावीस तेवीसच सिटिंग कॉर्पोरेटर होते दोन हजार सतराचे, तसं असताना त्यांनी डायरेक्ट पासष्ट ते सदुसष्टपर्यंत उडी मारणं हा गेन आहे खऱ्या अर्थानं, फायदा आहे त्यांचा आणि त्यांनी तो घडवून आणला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे संपले, त्यांचा पक्ष संपला असं आता यापुढे कोणी म्हणू नये, कोणी समजू नये. हा माणूस प्रचंड शातीर, दिमाग, चाणाक्ष, चतुर असा असल्यानं तो कधी कुणाचा गेम करेल हे सांगता येत नाही. आज या राज्यामध्ये devendrafadnavis नावाची जी काही महाशक्ती आहे तिच्या वाटेला जाणं, तिचा गेम करणं किंवा तिला उघडपणे टक्कर देणं, आव्हान देणं हे सध्या तरी उद्धव ठाकरेंना शक्य नाही. त्यामुळे त्यांना सरळ सरळ भिडून दोनशे सत्तावीस जागा लढवून एका काळ्या पाषाणाच्या मोठ्या भिंतीला जाऊन धडक देत डोकं आपटून स्वतःचा कपाळमोक्ष करून घेण्यापेक्षा छोट्या छोट्या ड्रिल मशीन सोबत घेऊन त्या भिंतीला कशी भोकं पाडली जातील आणि त्या पडलेल्या भोकांमधून जी काही पाण्याची छोटी मोठी धार जी येते त्या त्या धारेतून किंवा त्या ओघोळातून आपला हंडा कसा भरायचा हे उद्धवजींनी योग्य रीतीने साधलेलं आहे. पण यात राज ठाकरेंचा गेम झाला आहे, मनसेचा गेम झाला आहे. मित्रो, हे जे काही मी मांडलं आहे ते माझं मागच्या दोन दिवसात मी काही शांतपणे बसून केलेलं एक विश्लेषण होतं. मला जे आकलन झालं आहे ते मी तुमच्यासमोर मांडलं आहे. मला मी अजून यावर बोलणार आहे. अनेक गोष्टी, अनेक कंगोरे यात आहेत. वॉर्डनिहाय झालेलं मतदान जे आहे, कसं कसं कुठे कुठे वोट ट्रान्सफर ज्याला म्हणतो आपण, की युतीतल्या दोन पक्षांमध्ये जेव्हा भाजप shivsena, शिंदेसेना आणि भारतीय जनता पक्ष एका ठिकाणी लढते, भाजपचा उमेदवार आहे तेव्हा शिवसेनेचे कार्यकर्ते किती तळमळीनं काम करतायत आणि त्यांचा वोट शेअर कसा तिकडे ट्रान्सफर होतोय, वाईस वर्सा भाजपची मतं कशी शिवसेनेला मिळत आहेत, त्याच पद्धतीनं ठाकरे ब्रँडमध्ये मनसे आणि shivsena उबाठा गट यांची मतं एकमेकांना कशी ट्रान्सफर व्हायला हवी होती, जी झाली नाहीत. भाजप आणि शिवसेनेतही तेच झालंय, त्यावर मी स्वतंत्र एपिसोड करणार आहे. पण प्रकर्षाने जाणवतोय आज जो काही एक विषय जो आहे की ठाकरे ब्रँड ज्याला म्हणतो की मुंबईतल्या मराठी माणसानं ठाकरे ब्रँडला स्वीकारलं, त्यांना डोक्यावर घेतलं, त्यांच्या बाजूने मतदान केलं, मुंबईचं अस्तित्व संपवायला निघालेल्या दिल्लीश्वरांच्या फौजांना यांनी थोपवलं, औरंगजेबाच्या किंवा अफजल खानाच्या फौजांना थोपवलं, मुंबईचं अदानिस्तान होऊ न दिलं. हे सगळं जे काही आता नरेटिव्ह पसरवलं जाईल त्यामध्ये फक्त आणि फक्त दोन ठाकरेमधल्या एका ठाकरेंना प्राधान्य का दिलं गेलं, प्राधान्य का मिळालं, यामागचा एक पहिला जो काही कंगोरा आहे ना तो मी आज तुमच्यासमोर मांडला आहे. याला अनेक पदर आहेत या विषयाला, ते मी हळूहळू तुमच्यासमोर मांडीनच. तुर्तास इथेच थांबतो. तुमचं मत काय आहे मात्र नक्की कळवा, कारण मी थोडासा एक वे आडवळणाने जाऊन वेगळा विचार केलेला आहे. तुम्हाला पटेल न पटेल, रुचेल न रुचेल सांगता येत नाही, पण तुमचं मत जरूर स्पष्टपणे मांडा तुम्ही. कारण काय की लोकशाही लोकशाही ज्याला म्हणतो आपण, त्या लोकशाहीमध्ये हे जे काही घडतंय आपल्या सभोवताली, त्यात आता आपल्याकडे एक जे स्वातंत्र्य उरलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. आज माझ्याकडे व्यासपीठ आहे, मी बोलतोय याच्यावरून. तुमच्याकडे एक व्यासपीठ असं आहे की खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे विचार मांडत असता, ते मी वाचत असतो, माझी टीम वाचते. तर कमेंट्स करून जरूर व्यक्त व्हा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. अजून बरेच काही असे अंडर करंट्सवाले विषय तुमच्यासमोर मांडायचे आहेत, पुढच्या एक दोन दिवसात तेही मांडत राहील. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.